श्री काशीखंड अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. वृंदा पतिव्रता जालंधराची, ते मनोजे चळविली साची. तिने स्वपुरुष अवरुणी प्रेताची इच्छा केली भोगावया. या मनोजाचा एक शिक्का हैमवती स्वयंवरी लागला चतुर्मुखा. बहुधा अभिलाषी अंबिका विरिंची नाथे. मग शिवासी प्रार्थी चतुरानन, यासी एवढे सामर्थ्य काय म्हणून. तव बोलता झाला पंचानन विरिंची प्रती तेधवा. म्हणे विरिंची ऐके इत्यर्थ या मदनाचे सामर्थ्य, ते मजही असे अकथ्य वेदवाक्यांतरी. जरी तो म्हणशील सांग कवण, तरी तो निराकार असे निर्गुण. तोची मी लक्षिता पंचानन झालो विश्वरूप. माझे स्वरूप अंधकार, तोची मी धूम धूम निराकार. जै नव्हता सृष्टी व्यवहार ब्रह्मांड हे संपूर्ण. जै नव्हती पृथ्वी आप तेज पवन तारापती आणि गगन. देवदैत्य नक्षत्रे जाण नव्हते हरी विरिंची. नव्हती त्रैलोक्य व्यक्ती नादबिंदू कळा ज्योती. तै होती ते अकथ्य मूर्ती धूमधुमाकार. ऐसा हा अंधकार अद्भुत तै होता जी ब्रह्मांड भरित. त्या माझी मी ध्यानस्थ होतो कोटी वराह कल्प. ऐसा तो अंधकार महातम मजही अगोचर अगम्य. तोची रे मदनाचा जन्म विरिंची नाथा सत्यपै. ऐसा हा स्मर हर दमन करीतसे महादोष लांछन. स्वामीच्या निज सामर्थ्ये करुण यासी नाही भय लज्जा. ऐसा हा मकर ध्वज महाक्षत्री म्या दग्ध केला तृतीय नेत्री. परिहाभिलाषिता अंतरी न राहेची मन्मथ. म्हणोनी हा महा अविचारी याने ठकविले महा आचारी. हा त्रिलोकी सबराभरी व्यापक असे सर्वदा. शिवशर्मा म्हणे गुरुकांतेचा गर्भ पडिला तो वृत्तांत कैसा झाला आणि कैसा निश्चयो केला तिची प्रायश्चित्ताचा. ही पृच्छा करीतो तुम्हासी जनी कोपालजी आम्हासी. गण म्हणती शिवशर्म्यासी श्रोता नाही तुझ ऐसा. तिचा गर्भ पडला क्षिती मग ते झाली ऋतुमती. पंचहोरात्र बृहस्पती नाचले सहसा ती येसी. मग ते क्षिप्रा गंगेच्या तीरी अविन अवंतिका नामे पुण्यपुरी. तेथे गर्भ पडिला महाकाळेश्वरी ज्योतिर्लिंगी पै. तेथे सारिला स्नानविधी तेने तारेची झाली शुद्धी. मग ते नेली मंदिरा आधी गुरुदेवे ते धवा. तव तेथे विरिंची नाथ आला तेने गर्भ विलोकिला. मग उचलोनी हृदयी धरिला आलिंगिला प्रीतीने. म्हणे हा चंद्र वीर्याचा शुद्धू म्हणोनी नर्मदेचा होय बंधू. यासी नाम ठेविले बुधू विरिंची देवे.
मग बुध प्रार्थी ब्रह्मयासी म्हणे मी जाईन वाराणसीसी. मग चतुरानने तयासी आज्ञा केली स्वइच्छे. मग बुध आला आनंदवणी मणिकर्णिकेसी स्नान करोनी. तेने स्थापिला शूळपाणी बुधेश्वर नामे लिंग ते. पाच सहस्त्र वर्षे वरी तेने पूजिला त्रिशूळधारी. मग ती हर आणि गौरी झाली प्रसन्न तयासी. बुधासी म्हणे शंकर तुझा पिता जाण शीतकर. त्याचे निसामर्थ्ये तुझ वर प्राप्त करीन मी आता. पूर्ण वर दिधला तुजसी महानरेंद्र या पृथ्वीसी. चक्रवर्ती सोमवंशी उद्भवती तुझ पासाव. सोमवंश आणि सूर्यवंश हा तुझ पासाव प्रकाश. ऐसा प्रसन्न झाला महेश बुधाप्रती ते काळी. तुझ्या वंशी राजे उद्भवती ते महापुण्यशीळ याग करीती. जे बुद्धेश्वर लिंग पूजिती ते वसती बुधलोकी. गण म्हणती शिवशर्म्यासी तो बुध राजा या लोकासी. पुरुरवा पुत्र झाला त्यासी तेथोनी सोमवंशासी विस्तार. मार्तंडाचा जो प्रथम सूत श्राद्धदेव नामे गुणभरित. हा बुध तयाचा जामात झाला जाण शिवशर्म्या. त्या श्राद्धदेवाची कुमारी इला नामे महासुंदरी. ते बुध राजयाची अंतुरी झाली असे शिवशर्म्या. मग ते शापास्तव सुंदरी इला गंगा झाली घृष्णेश्वरी. ते कथा सांगेल पुढारी अगस्तीसी षडानन. विमान जातसे गगनोदरी तव कवण लोक देखिला पुढारी. ते कथा कर्मवनासी कुठारी परिसा श्रोते हो. तव पुढे देखिला दिव्य लोक शिवशर्मा पुसे कौतुक. आता श्रोती व्हावे नावेक सावधान कथेसी. महादीप्त श्वेतवर्ण तेथे नाही जरा मरण. शिवशर्म्यासी निरूपित गण हा तव असे शुक्रलोक. शिवशर्मा पुसे गणांप्रती या लोकी शुक्र अधिपती. तरी कैसी याची उत्पत्ती ते सांगावी गणोत्तमा. तव बोलिले विष्णुदूत परिसा आता शुक्राचा वृत्तांत. विरिंची देवाचा जो सूत भृगु नामे विख्यात. पुलोमा नामे महापतिव्रता त्या भृगु ऋषीची प्रियकांता. ते जाणावी माता शुक्राचार्याची पै. तव बोलिला तो ब्राह्मण शुक्र हा भृगूचा नंदन. हा एकाक्ष झाला काय म्हणून ते निरूपावे मज. तव बोलती विष्णुदूत मरीची नामे ब्रह्मसूत. तयाचा बोलिजे रेत जात कश्यप मुनी. त्या कश्यपाचा कुमार हिरण्यकशिपू महाअसुर त्या पासाव हरिभक्त थोर प्रल्हाद नामे विख्यात. त्या प्रल्हादाचा नंदन महाविख्यात विरोचन. त्या पासाव दानशूर सधन जन्मला बळी. मग राज्य करिता बळीसी व्यथा नाही तयासी. पापकर्माची वार्ता जनांसी स्वप्नीही नसेची. नित्यपालन द्विजांचे द्रव्य उपार्जन नीतिमार्गाचे. शत्रू मित्रत्व एकमेकांचे नेनती जन सर्वथा. ऐसा तो बळी चक्रवर्ती राज्य करीतसे पुण्यकीर्ती. मग घेतली अमरावती सर्व दैत्य मिळूनी. तेथे देव आणि असुर युद्ध करीती घोरंदर. ते निरूपिता सविस्तर विस्तारेल कथा. मग देव आणि सुरपती गेले जेथे कश्यप अदिती. मग त्याही प्रार्थिला तो रमापती अवतारावया. अमरपदी बैसला बळी तेथे धर्मनीती प्रजा पाळी. परी देवांचे न्यून कोणे काळी न बोलीची सर्वथा. शिवशर्म्यासी म्हणती गण ऐसे बळीने घेतले स्थान. मग बळी पुसता झाला प्रश्न त्या शुक्राचार्यासी. अमरावतीचे राज्य करिता आपण नाही की जे शत्रूची वार्ता. ऐसा उपाय योजावा तत्वता अवश्य म्हणे दैत्यगुरु. महाद्रव्य हविजे हवनी शतयज्ञ कीजे काशीस्थानी. तरी तो इंद्र होय अमर भुवनी चतुखाणी भलताही. ऐसे त्या शुक्राचे वचन ऐकोणी बळी आरंभिता झाला यज्ञ. ऐसे दिवस क्रमिले पूर्ण सहस्त्र वरुषे पर्यंत. ऐसा यज्ञ करी बळी चक्रवर्ती अवघी जिंकली तेने क्षिती. तव गरोदर झाली ते आदिती कश्यप कांता. सहस्त्र वरुषे गर्भ उदरी संभवला होता चक्रधारी. मग जन्मला तो नित्याचारी वामन मूर्ती साक्षात. मग सवे घेऊनी ब्राह्मण ऋषी वामनाला बळी यागासी. सेवकी जाणविले रायासी कौतुक थोर वामनाचे. मग बळीने देखिला वामन शुक्रासी करिता झाला प्रश्न. ऐसी अपूर्व आकृती आपण कधी देखिली नसे की. राये बैसविला यागाजवळी क्षेम पुसतसे बळी. एरू म्हणे तुझेनी सर्व काळी संतोषित असे मी. तुमची परिसोनी याग कीर्ती आम्ही आलो गा ब्रह्ममूर्ती. तव वदला तो चक्रवर्ती सफळ जन्म माझा की. पुनरपि वदे बळी राजा कवण माता पिता द्विजा. एरू म्हणे सहजा तो प्रकार कळेल सर्वही. मग वामन पाहे याग स्थिती देखोनी वदता झाला वेदनीती. मग म्हणे गा बळी चक्रवर्ती हा नव्हेची याग विधी. विपरीत स्थापिले त्रय अग्र अपसव्य केले ग्रह पूजन. वेदबीजे हे विघ्न सुचविले यागासी ऐसे नव्हे गा हे यज्ञकरण.
तदनुसार वद तसे वेदवचन, तव बळी म्हणे हा विचक्षण देखिला वामन म्या. वामन म्हणे गा बळी त्वा उद्धरिली हो वंशावळी, अमृत घातले तुवा मुळी याग पुण्याचे. विरोचन जो तुझा पिता तो आमुचा परममित्र होता, म्हणोनी जाणावया तुझी दात्रता आलो असे या ठाया. एरे त्रिपाद भूमी मागितली ती बळीने तत्काळ दिधली, तेने संकल्पासी करी घेतली उदक झारी तत्व सत्वर. तव बोलिला शुक्र विचारी गा द्विज नसे हा दैत्यारी, तुझ्या पूर्वजा केली महामारी नरसिंह रूपे येणेची. बळी म्हणे गा माझे वचन जैसे क्षीराब्धीचे प्रमाण, यज्ञकाळी मागता नारायण हे थोर भाग्य मज वाटे. बळीचा जाणोनी संकल्प म्हणे हा तरी न करी विकल्प. मग शुक्रे धरुणी सूक्ष्म रूप प्रवेश केला झारी माझी. मग झारीचे मुख निरोधून दाणा आड आला भृगुनंदन, तेने आकर्षिले जीवन संकल्पाचे ते धवा. मग दर्भ घातला छिद्र सुलक्षी तो भेदला शुक्राचे चक्षी, तेने जाहला हो एकाक्षी भृगुनंदन शुक्र तो. गण म्हणती हो द्विजा ऐसे झाले त्या भृगु आत्मजा, अवज्ञा केली धर्मकाजा म्हणून जाहला एकनेत्री. शिवशर्मा पुसे गणांसी एवढे सामर्थ्य काय जी यासी, नाम जाहले शुक्र ऐसे यासी कोण्या कारणे निरूपिजे. युद्धी उठवितो महाअसुर ऐसा यासी कवणाचा वर, हा सर्व असुरांचा गुरु थोर तो कैसा निरूपा मज. गण म्हणती गा द्विजमूर्ती तारकासुर उद्भवला क्षिती, तेने घ्यावया अमरावती मेळविले दैत्यकुळ. तारकासुर अधिपती दैत्यकुळे शरण येती, कोट्यनुकोटी मेळे मिळती भुवनींचे संपूर्ण. महाबाहू कटिस्कंध करटासूर आणि प्रमद, चतुर्मुखारी आणि मेघनाद आले दैत्यभार समुदायेसी. सप्तलोचन आणि विरूपाक्ष गजोदर जघनाक्ष, मग तारकासूर एकाक्ष केला दळाधिपती. मग घ्यावया अमरावती तारकासूर निघाला भृगूच्या मती. मेरूच्या पाठारी समस्ती केले मेळीकार असुरांचे. तव नारद गेला अमरावतीसी तेने जाणविले इंद्रासी, म्हणे आला गा सकळ सेनेसी तारकासूर तो. मग काय करी वज्रपाणी भार सन्निध केले देवगणी, हरी महेश विरिंची वाचुनी इतर.
मिळाले. तेथे देव दैत्यांचे तुंबळ युद्ध झाले महाप्रबळ. प्रवर्तला थोर कोलाहल सुरा असुरांसी. झा झाली धड मुंडे शतचूर्ण बहुत आटले उभय सैन्य. ऐसे झुंजले देव दैत्यगण महाशक्ती बळे संग्रामी. जो जो रणी पडे असुर तो तो उठवी दैत्यगुरु सत्वर. परम त्रासिला तो वज्रधर तारकासुरे संग्रामी. मग कैलासा पळाला सुरपती सर्व वृत्तांत कथिला पशुपती. तारकासुरे घेतली अमरावती भद्रासनी बैसला तो. रणी पडल्या असुरांते ते ते उठविले भृगुसुते. ते परी सोनिया शंकरा ते उद्भवला कोप अंतरी. मग पाहिले दक्षिण भुजेसी तव देखिले शैलादी गणांसी. म्हणे तुम्ही जावे अमर भुवनी भुवनासी शुक्रा लागी धरावया. तव निघाला शैलादी गण त्रिनेत्र जैसा पंचानन. तेथे येता देखिला दुरून दैत्य असुरी सर्वांनी. देखोनी शैलादी गणासी मौन पडिले दैत्यांसी. करी धरुणिया शुक्रासी नेता झाला शिवगण. पक्व फळाची या परी शैलादीने नेला शिखरी. नेओनिया शंकराचे करी अर्पिला तेने. शिवे परम क्रोधे करुणी शुक्र घातला वदनी. दशन न मा लागता ते क्षणी गिळिला तो. ऐसा तो सहस्त्र वर्षेवरी भृगुसूत होता शिवाचे उदरी. मग कोणे एके अवसरी शिव झाला ध्यानस्थ. ध्यानी देखिली दाक्षायणी तेने वीर्य द्रविला शूलपाणी. मग पाहे ध्यान विसर्जुनी तव तेने निज शुक्र देखिले. शिवासी झाला वीर्यद्रव त्यासवे पडिला भार्गव. देखता झाला सदाशिव त्या भृगु आत्मजासी. मग कृपा उपजली शिवासी म्हणे माग रे प्रसन्न मी तुजसी. सहस्त्र वरुषे तपासी होतासी उदरी माझिया. तुझ दिदला रे पूर्ण वर तू होशील असुर गुरु साचार. माझे वीर्य अजरामर युगानुयुगी. तू माझे शुक्री पडिलासी तरी हेची नाम तुझसी. आता तू जाई वाराणसीसी भृगुनंदना गुणनिधी. ऐसा वर झाला भृगुनंदना मग तो आला आनंदवना. तेने स्थापिले पंचानना शुक्रेश्वर लिंग ते ठाई. तेथे प्रकट झाला शंकर शुक्रासी दिधला पूर्ण वर. मग संजीवनी मंत्र तो हर देता झाला शुक्रासी. शिव म्हणे त्या शुक्रासी जे पूर्ण भावे पूजिती शुक्रेश्वरासी. पूजा तयांचे वंशी होनी अमित नेमेसी. कन्या न देखती स्वप्नी ऐसा प्रसन्न झाला शूळपाणी. तू वंद्य होशील रे एक नयनी दैत्य असुरांस. गण म्हणती शिव शर्म्यासी ऐसा वर झाला शुक्रासी. मग स्थापिला या लोकासी विश्वनाथे संतोषे. विमान जातसे नभमंडळा तव पुढे देखिल्या नक्षत्रमाळा. महादीप्ती दिव्य तेजाळा लावण्य सुंदर. दिव्यांबरा मदोन्मत्ता दिव्यभूषणी यौवन गर्विता तया शास्त्रज्ञता संपूर्णता अति सुलक्षणी जाणपा. पुरुषा ऐसी नामधारणा महापतिव्रता देवांगणा विस्मय होत ब्राह्मणा शिवशर्म्यासी. शिवशर्मा पुसे विष्णुदूता हा कवन लोकजी कृपावंता कैसी या लोकींची महिमता ते सांगाजी गणोत्तमा. गण म्हणती हो द्विजमूर्ती परियेसी या लोकींची मूळ उत्पत्ती. श्रवण पठने होय शांती महापातकांची परियेसी याचा मूळ वृत्तांत विरिंची देवाचा प्रिय सूत. जो महाज्ञानी परमविख्यात दक्ष राजा स्वयंभू नामे महामुनी त्यासी कन्या झाल्या तिघीजणी. तरी त्या नामे कवण कवणी परियेसी तू. त्या माझी एक शुभलोचना रम्यशीला सुलक्षणा ते दिधली घृताश्व ब्राह्मणा प्रसवली ते यज्ञदत्ता ते. त्या यज्ञदत्ताची कांता दीक्षितायनी नामे महिता अति सौंदर्यवती पतिव्रता जननी होय कुबेराची. दुसरी अनुसूया कामिनी ती अत्री देवाची कुटुंबिनी ते बोलती पतिव्रता जनी दत्तात्रेय आणि चंद्राची जननी पै. तिसरी नामे प्रसूता ते दिधली सृष्टी कर सूता जो दक्ष नामे महादाता यज्ञ सिंधू विख्यात जो. ते प्रसूता दक्षकांता साठ प्रसवली दुहिता त्या आलिया समस्ता आनंदवनी स्वइच्छे. काशीसी जाऊनी दक्षनंदिनी भावे पूजिला शूलपाणी मग बैसल्या अनुष्ठानी मणिकर्णिकेचे तटाकी. काशी ते न विसंबती क्षणभर जै काशी ते न सोडी शंकर. जैसी न प्रहरी तो तरुवर छाया आपुली सर्वथा. जैसा स्वर्ग भुवनांवाचुनी कल्पद्रुम नाही आणिक भुवनी तैसी अविमुक्ती विन आणिक स्थानी नाही मुक्ती सर्वथा. आणिक तीर्थांची गती जैसी त्या मुक्ता विणे शुक्ती म्हणोनी पंचक्रोशीची स्थिती कोटी गुणे विशेषते. म्हणोनी त्या दक्षकुमारी तपी बैसल्या सुकुमारी त्यांनी आपुल्या युक्ती विचारी केल्या लिंग स्थापना. ऐशा ज्या कुमरी दक्ष बाळा त्यामध्ये ज्या नक्षत्रमाळा त्या स्थापित्या झाल्या अबळा नक्षत्रेश्वर लिंग. ऐशा त्या दक्षबाळासाठी त्या माझी दोन महाश्रेष्ठी जयांचे लावण्य लक्षकोटी त्या अदिती आणि दाक्षायणी. दाक्षायणीने स्थापिला दाक्षायणीश्वर अदितीने स्थापिला अदितीश्वर. ऐशा पूजिती त्रिशूळधर आपुलाले भावे करुणी. ऐशा त्या दक्षनंदिनी बैसल्या तेथे अनुष्ठानी दर्भाग्नीचे शुद्ध पाणी नित्य सेविती आहार. जाहला तपाचा गिरीवर तेने आभारला तो हर. पाच लक्ष वरुषेवरी शंकर आराधिला त्याही त्रिकाळ.
मग त्या लिंगी नक्षत्रेश्वरी प्रकटला तो स्मरारी. मग महा आश्चर्य करी देखोनी तप तयांचे. हर म्हणे स्त्रिया होऊनी ऐसे तप देखिले नसे त्रिभुवनी. तुम्ही पुरुषार्थ केला कामिनी अतिशयंसी तपांच्या. आर्त पूर्वी न मनाची तुम्हासी नामे होतील पुरुषांची. ऐसी वाणी शंकराची परिसती सुंदरी सादर. मृगांक मौली वदे का धो कामिनी तुम्हासी प्रसन्न मी शूलपाणी. आता वर मागा जो तुमच्या मनी अत्यंत प्रिय असेल तो. तया माझी ज्या श्रेष्ठ दोन्ही अदिती आणि दाक्षायणी त्या वदत्या झाल्या कामिनी शंकराप्रती. म्हणती शिवासी दक्ष कन्यका आम्ही समस्त असो कुमारिका. तू तव काशी निवासका दिजे वर इच्छित जो. म्हणून आल्या लोटांगणी मस्तक ठेविती शिवचरणी. मग स्तविती शूलपाणी साठी जनी बाळा त्या. सुवर्ण कमळांची अंजली अर्पिती शिवाचे मौळी. नाना शब्दरत्नी दक्षबाळी पूजिती शिवा ते प्रीतीने. जय जयाजी धुर्जटी आम्ही सकळ जनी प्रतिभ्रष्टी. जे तुम्हा वाचून या सृष्टी कवण पूर्वी इच्छा. ऐसा जाणूनी त्यांचा भाव हर्षे निर्भर महादेव. मग फेडावया त्यांचा संदेह बोलता झाला शंकर. मग अति उदार बोले शंकर म्हणे दक्ष तुमचा जो पितर तो करील तुमचे स्वयंवर तेव्हा इच्छावर पावाल. तुम्ही केली लिंगस्थापना जे पूजिती त्या पंचानना ते पावती निज भुवना तुमचिया. आणिक त्यांसी म्हणे चंद्रमौळी मी असेन या लिंगाजवळी. आता तुम्ही जावे सकळी पितृसदनी आपुलिया. मग त्या शिवाज्ञा स्वीकारुणी समस्त कामिनी दाक्षायणी आल्या असती पितृभुवनी साठी जनी बाळा. मग त्यांसी भेटेल दक्ष प्रसूता त्या म्हणती तुम्ही धन्य आमुचे माता पिता. जे तपांती आम्हासी वरदाता भेटता झाला शंकर. आम्हासी प्रसन्न झाला हर समस्तांसी दिदला नाभिकार. म्हणे सत्वर पावाल इच्छावर सकळही तुम्ही. मग ऐसिया वृत्तांता दक्षरायासी सांगे प्रसूता. म्हणे स्वयंवर मांडू आता कन्या झाल्या उपवर. मग जे अवंती नामे नगर जेथे शिप्रा गंगा मनोहर तेथे मांडिले स्वयंवर त्या दक्षराये. आनंद वर्तला दक्षाचे सदनी बैसला तो भद्रासनी. दधीची मार्कंडेयादी महामुनी पाचारिले स्वयंवरा. पिता पाचारिला विधी पाचारिले साही बंधू आधी. ते वेगे आले सद्बुद्धी लग्न सिद्धी कारणे.
त्या माझी मरीची नामे श्रेष्ठ आणि दुसरा नामे वसिष्ठ, अत्री आणि क्रतुनामे सुभट, पुलस्त्य आणि अंगिरा, ऐसे निळोनिया समस्त सर्वी केले जी एकमत. मग स्वयंवर मांडिले त्वरित त्या दक्षराये. मग त्या क्षिप्रा गंगेचे तीरी मंडप घातला बरवे परी, तो वेष्टीला नाना दिव्यांबरी शत एक योजने. मुळे पाठविली दाही दिशा प्रथम कैलासी त्या महेशा, त्यागुनी सर्व कारण व्यवसा यावे स्वयंवरा कारणे. मग तो वृषभ पालाहुनी स्वयंवरा आला शूलपाणी, तेने वरिली दाक्षायणी सत्य जाण सर्वथा. मरीची मुनीचा जो सूत कश्यप नामे विख्यात, तो आलाजी महामहंत स्वयंवरासी तेधवा. अत्री ऋषीचा जो कुमार तो आला शीतकर, तोची जाणावा पूर्णवर सत्तावीस कुमारींचा. दक्षिणाधीश आणि पवन नैऋत्य आणि कृशाण, कर्दम ऋषींचा नंदन वरुण आला स्वयंवरासी. श्रोत्यांची एक असे हो पृच्छा युक्ती, स्त्रिये विरहित कैंची पुत्र संतती. तव कश्यपे परिणिली नाही अदिती, तव आदित्य कैचा उद्भवे. तरी वेदांचे असे प्रमाण, जे भूत भविष्य वर्तमान, ते अतीत अनागत संपूर्ण कथिती पुराणे साक्षेपे. हे वेदांची वाणी जाणा सर्वही म्हणोनी संशय न धरावा काही. तो करता करविता सर्वही कथुनी गेला पूर्वीच. मग त्या दक्षाची बाळा करी घेऊती सुमन माळा, कंठी सूत्र घालिती त्या अबला, कवणा कवणासी पहा हो. त्या दक्ष बाळा अति सुंदरा, त्यांसी उपमे देऊ जरी अप्सरा, तरी त्या अमंगळ व्यभिचारा असती जाणा सर्वही. महापतिव्रता त्या सुंदरी, जेवी क्षीरार्णवाच्या लहरी, जयांसी प्रसन्न त्रिपुरारी तयांचे सामर्थ अपार. त्या महालावण्य रूपकळा शृंगारे आथिल्या मंगळा, चंद्रवदना त्या अबला महाअलोलिका, केले महातप साधना तेने प्रसन्न केले पंचानना. तव आलासे कैलास राणा वृषभ वाहन सत्वर. हेमकमळांचे जे सूत्र ते करी घेऊनी महापवित्र, न्याहाळी तसे पंचवक्र दाक्षायणी ती. तव देखिला शूलपाणी जटाजूट फणीभूषणी, देखताची दाक्षायणी सत्वर झाली पुढारी. तिने सूत्र घातले कंठी तत्काळ वरिला तो धुर्जटी, आणि कया ब्रह्मांड पोटी न साजे वरती एसी. परात्पर शिव ते महाशक्ती उभयतांसी नव्हे भिन्न युक्ती, कल्पानुकल्प पशुपती स्वामी तेचा अक्षयी. तरी हे नव्हे स्वयंवरींचे मत, हे जाणावे गा पूर्वार्जित, या उभयतांसी नव्हे भिन्नत्व, महदादिका लय होताती. मंडपी बैसले दिक्पती, ऋषी विप्र महाभूपती, तया माझी ते अदिती पाहतसे कश्यपाते. जो संकल्प अर्दितीचे मनी, तोची धरुणी आणिक द्वादश जनी, हमे सूत्रे करी घेऊनी उभ्या आदिती मागेची. तरी त्या सुंदरा त्रयोदश जनी, श्रोते परिसाजी श्रवणी, त्या नामे कवण कवणी सांगो आता. प्रथम अदिती महापतिव्रता, तेहतीस कोटी देवजननी तत्वता, दुसरी ते असुरांची माता, दिती नामे प्रसिद्ध. सेवका आणि ब्रह्मयनी, पाचवी कद्रू शेषजननी, विनता आणि षडाननी, सातवी ते जाणावी. कुंडलिका सुपर्णा प्रभावती, कालिंदी मत्स्येंद्री कनकज्योती, तेरावी ते अभेदिका युवती, ह्या त्रयोदश कश्यप भार्या. त्याही वरिला तो मरीची सूत, कश्यप नामे सृष्टी कल्पित, त्यांसी दिधला हो कांत, शंकरे हाची पै. कृती विकृती संभूती, गुणक्षमा आणि गुणवती, सर्वेशा आणि स्मृती शुभानना ते. अच्युती नामे चंद्रकला जैसी, तुळिता न शकती तिच्या रूपासी, दहावी ते धर्मराशी महास्वरूप लावण्य. ऐशा त्या दक्ष कन्यका, त्यांचा एकची संकल्प ऐका, तीही वरिले जी पुण्यश्लोका धर्मराजयासी. कुमुदिका आणि तेजाजल्पू, या दोघींचा एक संकल्पू, त्याही वरिला तो मा मायाधिपू नैरतराज तो. तेजरूपा आणि तेजाक्रता, याही वरिले हव्यहुता, महालावण्य दशदुहिता अग्निप्रिया बोलिजे. वृषिका आणि दामोदरी, परदोष दहणी तिसरी, याही वरिला तो झडकरी कर्दमसूत वरुण. पावनी नामे महासुंदरा, तिने सूत्र घातले समीरा, मग संज्ञेने वरिले भास्करा मार्तंडासी पाहे पा. मग उरल्या सत्तावीस जणी, महासुंदरा अश्विनी अदिती करुणी, त्या माझी कृतिका आणि रोहिणी, या दोघी श्रेष्ठ पै. त्याही वरिला रजनीपती, जो वर दिधला पशुपती, ऐशा साठ कन्या प्रजापती सती प्रसवली प्रसूता ते. गण म्हणती द्विजबाळा, त्या सत्तावीस नक्षत्रमाळा, प्रसन्न करुणी जाश्वनीला पावल्या त्या हा लोक. मग विमान शीघ्रगती चालिले, मग पुढे भौमलोका देखिले, ते विष्णुदूती कथिले शिवशर्म्यासी. देखिला अग्नीचा कल्लोळ, महाउग्र ते ग्रहमंडळ, तो वसुमतीचा बाळ जन्मला भौमदिनी. हयग्रीवे पिडिली वसुमती, तै क्रोधावला पशुपती, तृतीय नेत्रीहुनी पडिली दीप्ती तेज कल्लोळाची.
तो गर्भ राहिला अवनी पोटी, तो मंगळ जन्मला हुताश आगीठी. महाअंगरा रूप दृष्टी, तो हा धरा सूत म्हणती. मंगळासी प्रसवली पृथ्वी, तै होती ऊर्ज कृष्ण चतुर्थी तिथी. ते व्रत कीजे महास्वार्थी अंगिराक चतुर्थीचे. तो मंगळ आला वाराणसी, स्नान सारिले मणिकर्णिकेसी. अभिवंदन करुणी शिवासी, तेथे स्थापिले लिंग मंगळेश्वर. पाच सहस्र संवत्सर मंगळे तप केले निराहार. मग प्रसन्न झाला शंकर, स्थापिला जाण या लोकी. लोपामुद्रेसी सांगे कुंभज, विमानी नेता तो द्विज. विष्णुदूत तेजापुंज, कथा सांगती आदरे. पराशरा पासाव निश्चिती, जन्मला तो व्यास वेदमूर्ती. तो कथिता झाला महामुती मती अष्टादश स्वरूपे. वैशंपायन पुसे तयासी, पुढारी कथा असे कैसी. ते सांगावी आम्हासी कृपाळुवे. फलश्रुती सांगो आता, तरी अनुपमये सांगता. सत्यची न पुरेली हो जाता भूमंडळी सहसाही. श्रोती ऐकिजे अहर्निशी, पुढारी कथा अमृता ऐसी. तरी ते प्राकृत वाणीसी ऐकवितो सादर. शिवदास गोमा हरिखे, श्रोतयांसी सांगे कौतुके. काही देखाल अनृता सारिखे, तरी क्षमा करावी. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे नक्षत्रादिलोकवर्णन नामाष्टादशाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.